राम राम मंडळी, पाऊस येतोय वाटतं, आनंदाची बातमी. आणि दुसरी आनंदाची बातमी ही की आज झालं rokadeshwar केसरीचं मैदान, जबराट मैदान झालं मित्रांनो. आणि या मैदानामध्ये लखन आणि मेहबूब ही जोडी एक नंबरची मानकरी ठरली. अभिनंदन अभिनंदन. म्हणजे आज त्यांनी बोलती बंद केली. अं, जी माणसं म्हणत होती की अं, अं, लखन असेल, अर्जुन असेल, अं, देवा असेल, ही बैलं फक्त अं, नाशिक रिंगी छकडीमध्येच अं, ताकदीने पळू शकते ती आणि सातारा छकडीमध्ये पळू शकत नाही ती. आज त्यांनी ते सिद्ध केलं आणि आज लखन आणि मेहबूब जबरदस्त स्पीड लागलं होतं गाडीला. म्हणजे गटाला पण असेल, सेमीला पण असेल, फायनलला तर एक नंबर स्पीड लागलेलं. म्हणजे चांगली चांगली मातबर बैल फायनलला होती, तरी पण या गाडीनं आज एक नंबर केला. मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन लखन आणि मेहबूब या जोडीचं. म्हणजे जबराट स्पीड, म्हणजे आपण म्हणतो ना की संभाजीनगरहून आलेली लखन आणि देवाई जोडी फलटणपासून चमकते, ती कंटिन्यू चमकतच होती. मग त्यानंतर नाशिक रिंगी छकड्यावर ऑब्जेक्शन घेतलं गेलं. आता ती अं, गाड्या सातारा रिंगी छकड्यामध्ये पळायला लागल्या, ती सातारा छकड्यामध्ये पळायला लागल्या आणि तिथं सुद्धा नाव कमवते ते. म्हणजे अर्जुननं पण मागच्या एक दोन मैदानामध्ये गुलाल घेतला, आता लखननं सुद्धा एक नंबरची मानकरी ठरून गुलाल घेतला. त्यामुळं आता निर्विवाद वर्चस्व नाशिककरचे असतील, अं, संभाजीनगरकरचे असतील, गाड्या त्या करायला लागल्यात आपल्या या भागामध्ये. त्यामुळं त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन, कारण सगळे नंदी समान असतात. त्यांनी जी ताकद लावली अं, ती निर्विवाद होती. आणि जी लोकं असं खूप जण म्हणत होती की अं, बकासुर आणि लखन जर एकत्र आले तर शंभर एक टक्के बकासुरच अं, भारी पडणार आहे, पण आज तरी तसं चित्र दिसलं नाही. आज लखन हा बकासूरवर जरासा भारीच पडला. म्हणजे बकासूरही जबरदस्त पळाला, पण या मैदानामध्ये आज त्यांना चौथ्या नंबरवरच समाधान मानावं लागलं. कारण अं, आज म्हणावं असं गाडीला फायनलला स्पीड बघायला भेटलं नाही अं, बकासूरच्या गाडीला. आज त्या गाडीला चौथ्या नंबरवरच समाधान मानावं लागलं, हरकत नाही. त्यानंतर दोन नंबरला गाडी राहिली ती म्हणजे निसर्ग गार्डन कात्रज, सुभाष तात्या मांगडे यांचा sundar आणि त्याच्या संगतीला आपला हिंद केसरी पुसेगावच्या हिंद केसरीचा म- मैदानाचा मानकरी हरण्या होता. तो पण जबरदस्त गाडी पळाली आणि ती पब्लिकला पळून सुद्धा त्या गाडीनं दोन नंबर केला. एक नंबर म्हणजे एक नंबर, अं, अभिनंदन त्यांचं. एक नंबर तर अं, मेहबूब आणि लखनच केलाय, पण दोन नंबरला जी सुभाष तात्या मांगडे यांचा sundar आणि जी हरणे गाडी पळाली ना, जबरदस्त पळाली आणि ती आज दोन नंबरची मानकरी ठरली. त्यानंतर बकासूरची गाडी जसं सांगितलं की आज अं, चार नंबरची मानकरी ठरली आणि भरपूर दिवसापासून गुलालापासून वंचित असलेला ranjit nimbalkar sir यांचा सर्जा आज त्याला गुलाल मिळाला. खरं तर मित्रांनो ब- गटाला सेमीला गाडी जबरदस्त पळाली होती, पण फायनलला गाडीचं स्पीड कडक होतं. म्हणजे जर गाडी हाय स्पीडनं जर अंतिम रेषेपर्यंत पोहोचत होती तर त्यात शंभर टक्के एक दोन तीन नंबरमध्ये असती. पण आज अं, ज्या पद्धतीनं गाडी पब्लिकला लागली आणि सगळेच अं, बैल पब्लिकला ठाम असतात असं नाही. म्हणजे आपण जर असं म्हणावं की पब्लिकला लागल्यामुळे ती गाडी बाहेर आणली तर अं, तिथं तो बैल ठाम नव्हता असं स्पष्ट मत. कारण का अं, जर अं, निसर्ग गार्डन कात्रज यांचं sundar आणि जी अं, हरण्याची गाडी होती ती पण पब्लिक साईडनंच त्यांनी दोन नंबर केला आहे. आणि इकडं sundar आणि त्याच्याबरोबर नाशिक एक्सप्रेस गुरु होता, त्यांना मात्र पब्लिकच्या साईडला लागल्यामुळं थोडंसं नुकसान भोगावं लागलं. म्हणजे पब्लिकची ही चुकी नव्हती, काय नव्हती, पण बैल ठाम आज आज तर वाटला नाही किमान मैदानामध्ये, त्यामुळे आज ती गाडी बाहेर आणली.
आणि त्याच्यामुळे त्यांना सहाव्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. हरकत नाही मित्रांनो, पण सर्जन आज ranjit nimbalkar sir यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना गुलालात ठेवून एक चांगली शुभेच्छा दिली, कारण ranjit nimbalkar sir यांच्या बैलगाडा क्षेत्रातील कारकीर्द सुरू होते सर्जा या बैलापासून, खरं तर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्जानं त्यांना गुलाल दिला, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. अभिनंदन सर्जाचं सुद्धा आणि गुरुचं सुद्धा, आणि त्यासोबत अभिनंदन सगळ्याही बाकी गाड्याच्या फायनलला पात्र ठरल्या आणि फायनलमध्ये गुलालाच्या मानकरी राहिल्या. पुन्हा एकदा अभिनंदन लखन आणि मेहबूब या जोडीचं. म्हणजे ह्याच्या आधी मेहबूब आणि अं, बकासुर सुद्धा एकत्र पळाले तेव्हा एक नंबरचे मानकरी ठरलेच होते. आज बकासुर बरोबर अं, वादळ होता, हरकत नाही, पण मेहबूब बरोबर अं, लखन होता, त्यामुळे त्यांचं स्पीड जरासं वाढलेलं आज दिसलं. पुन्हा एकदा जेवढ्याही गाड्या या बैलगाडा शर्यतीत अ, उपस्थित राहिल्या त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन, कारण एवढ्या मोठ्या शर्यतीत जाऊनचा एक भाग होणं ती पण एक खूप मोठी गोष्ट असते. राम राम, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.